नवी मुंबईसह पनवेल परिसरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महापालिका कार्यालये, सिडको, कोकण भवन, शाळा, सोसायट्या, महाविद्यालये आदी सर्व ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्ताने ध्वजारोहण कार्यक्रमाचे तसेच सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालय इमारतीच्या प्रांगणात ध्वजारोहण संपन्न झाले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा देणाऱ्या व बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांचे स्मरण करून यावेळी स्वच्छ व प्लास्टिक थर्माकोलमुक्त नवी मुंबईची सामूहिक शपथ घेण्यात आली. स्वातंत्र्याच्या दिनानिमित्त शहरात उत्साहाचे वातावरण होते. ठिकठिकाणी सकाळी ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्यदिनानिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शाळा, महाविद्यालये, खाजगी गृहनिर्माण संस्था आदी ठिकाणी सकाळी ध्वजारोहण करण्यात आले. तर काही भागात सकाळी प्रभात फेरी व काढण्यात आली. I C L शिक्षण संस्थेचे मोतीलाल झुनझुनवाला महाविद्यालय येथे देशभक्तिमय वातावरणामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे बॅनर्जी सर, प्राचार्य डॉक्टर पूनम सिंग मॅडम, तसेच उपप्राचार्य प्राध्यापक समाधान मोरे, उपप्राचार्य डॉक्टर अनिता जाधव तसेच उषा मॅडम यांच्या हस्ते उत्साहामध्ये ध्वजारोहण करण्यात आले.